प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा प्रियकराच्या मदतीने खून करणाऱ्या पत्नीला व तिच्या प्रियकराला dapoli पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणामुळे dapoli तालुक्यात खळबळ उडाली आहे. dapoli पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार dapoli तालुक्यातील गिम्हवणे उगवतवाडी येथील निलेश दत्ताराम बाकर बेपत्ता झाल्याची तक्रार पत्नी नेहाने तेरा जानेवारी रोजी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून निलेश याचा तपास सुरू करण्यात आला. चौकशी दरम्यान निलेशच्या पत्नीने पोलिसांना कामावरून निघतानाची सांगितलेली वेळ व प्रत्यक्ष कामावरून निघून गेल्याची वेळ यामध्ये बराच फरक होता. त्यामुळे निलेशचा मोठा भाऊ दिनेश बाकर याने चौकशी दरम्यान वहिनी नेहा हिच्यावरती संशय व्यक्त केला. पोलिसांनी तिच्याकडे चौकशी केली असताना तिने व तिचा प्रियकर मंगेश शांताराम चिंचघरकर या दोघांनीही संगनमताने तिचा पती निलेश बाकर यास हर्णे बायपास येथील मोकळ्या जागेत घेऊन जाऊन त्यास दारू पाजून दोरीच्या सहाय्याने गळा आवळून त्यास ठार मारले व त्याचा मृतदेह चार चाकी गाडीतून नेऊन पालगड पाटीलवाडी येथील रस्त्यालगतच्या विहिरीत टाकल्याचं कबूल केलंय. या मिळालेल्या माहितीनंतर पोलिसांनी निलेशचा मृतदेह पालगड येथील विहिरीतून बाहेर काढला. dapoli पोलिसांनी संशयित नेहा निलेश बाकर व तिचा प्रियकर मंगेश शांताराम चिंचघरकर यांच्या विरोधात dapoli police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. निलेश बाकर याचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या सर्व प्रकारामुळे आता dapoli तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली dapoli police करत आहे.
दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही C C T V footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.